मी संदेश रामचंद्र चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष. शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकारला संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज व आमच्या संघटनेच्या वतीने अत्यंत महत्त्वाची मागणी मागण्यासाठी मी आज आपल्यासमोर इथे येत आहे. तर विषय असा आहे की अलीकडे आपल्याला माहीतच आहे की मागील काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणात हालचाली त्या ठिकाणी होत आहेत आणि हा प्रश्न अत्यंत ऐरणीचा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून काल शिंदे फडणवीस सरकारने एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मराठा समाज जो निजाम काळामध्ये कुणबी होता आणि अशी जर त्यांची नोंद असेल तर अशा सर्व लोकांना, मराठा समाजातील लोकांना कुणबी म्हणून आरक्षण त्या ठिकाणी देण्यात येईल. नेमका हाच मुद्दा मला या शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकारला सूचित करावासा वाटतो की जर आपण या आधारावर मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जर निर्णय घेत असाल तर आपल्याला गोर बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये देखील विचार करावा लागेल. कारण निजाम काळामध्ये गोर बंजारा समाज हा आदिवासी होता, तो ST प्रवर्गात होता आणि ज्या वेळेला महाराष्ट्र स्वातंत्र्य झालं 1 मे 1960ला, त्यानंतर हा महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज विजय प्रवर्गात आलं. खरं तर यामध्ये मराठवाड्यामध्ये राहणारा जो काही गोर बंजारा समाज आहे त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. कारण मराठवाडा हा नंतर महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यात आला आणि मराठवाड्यातील गोर बंजारा समाज हा प्रामुख्याने त्या ठिकाणी आदिवासी प्रवर्गात होता आणि महाराष्ट्र स्वातंत्र्य झाल्यानंतर या समाजाचं फार मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकारला मला सूचित करायचं आहे की मराठवाड्यातील गोरबंजारा समाज हा निजाम काळामध्ये आदिवासी प्रवर्गात होता, म्हणून तोच आधार घेऊन आपण देखील मराठवाड्यातील गोरबंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गाला ज्या सुविधा आहेत, मुळात आदिवासी प्रवर्गातील बंधू भगिनींना कुठल्याही प्रकारचा त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता अबकड प्रमाणे एक नवीन सूची निर्माण करून गोरबंजारा समाजाला देखील ST प्रवर्गाप्रमाणे एक संविधानिक आरक्षण, संविधानिक सुविधा त्या ठिकाणी द्यावेत, अशा प्रकारची मागणी या संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज व गोरसेनेच्या वतीने मी आपल्याला करीत आहे. अन्यथा आम्हाला देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाप्रमाणे आंदोलन उभं करावं लागेल आणि त्याचे जे काही परिणाम होतील त्या परिणामाला हे सरकार जबाबदार असेल, असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि त्यासोबतच या भारत सरकारला मला एक सूचना देखील करायची आहे की आपण बघत आहोत की ज्या ज्या वेळेला निवडणुकी समोर येतात, त्या त्या वेळेला जातीपातीचं, धर्माचं राजकारण करून, आरक्षणाचं राजकारण करून जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये एक जातीय तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सातत्याने होत आहे. म्हणून मला एक सूचना अशी करायची आहे की या भारतातील सगळ्याच जातीच्या लोकांची जातनिहाय जनगणना जर केली आणि त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे जर सगळ्याच जातीच्या लोकांना जर आरक्षण दिलं, तर या आरक्षणाचा मुद्दा कायमचा संपेल आणि सगळ्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल. म्हणून मला विनंती करायची आहे की या संदर्भात देखील भारत सरकारने हा विचार तिथे करावा आणि पुन्हा एकदा शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकारला मी ताकीद देऊ इच्छितो की जर आपण मराठा समाजाला त्या ठिकाणी त्या पद्धतीचं आरक्षण देत असाल, तर त्याच धर्तीवर गोर बंजारा समाजाला देखील मुळात असलेला आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता अ ब क ड प्रमाणे नवीन सूची निर्माण करून त्यांना देखील ST प्रवर्गातील संविधानिक सुविधा त्या ठिकाणी द्याव्यात. हीच गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय विज्ञान, जय भारत।